इयत्ता दहावीतील अल्पवयीन शाळकरी मुलीला तिच्यावरील लैंगिक अत्याचाराची व्हिडिओ क्लिप व्हायरल करण्याची धमकी दिल्यामुळे त्या शाळकरी मुलीने आत्महत्या केल्याचा संतापजनक प्रकार आटपाडी तालुक्यातील करगणी या गावात घडला. या प्रकरणी करगणी गावातील तिघे आणि बनपुरी गावातील एक अशा चौघावर गुन्हा दाखल करण्यात आला. हे कृत्य करणाऱ्या दोघा संशयित आरोपींची लोकांनी चांगलीच धुलाई करत पोलिसांच्या ताब्यात दिले. आरोपीवर कारवाई करण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोकांनी आटपाडी पोलीस ठाण्यात ठाण मांडून आक्रमक पवित्रा घेतला. करगणी येथे सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी इयत्ता दहावीमधील सायली महादेव सरगर या अल्पवयीन शाळकरी मुलीने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. या आत्महत्येमुळे करगणी गाव मंगळवारी कडकडीत बंद ठेवण्यात आले. तिने रविवारी सहा जुलै रोजी रात्री आपल्या वडिलांना सांगितले की गावातील राजू गेंड, रामदास गायकवाड, रोहित खरात आणि बनपुरीतील अनिल काळे हे चौघेजण शाळेत जाताना त्रास देऊन शारीरिक सुखाची मागणी करत होते. तिने या गोष्टीला नकार दिला होता. त्यांनी एके दिवशी तिच्यावर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केले. त्यावेळी त्यातील एकाने तिचे आक्षेपार्ह व्हिडिओ चित्रीकरण केले होते. ते चौघेजण आक्षेपार्ह चित्रीकरण समाज माध्यमात व्हायरल करण्याची धमकी देऊन सातत्याने मानसिक त्रास देत होते. या घटनेने ती मानसिकदृष्ट्या त्रस्त झाली होती. तिच्या आत्महत्येनंतर मुलीच्या वडिलांसह करगणीतील ग्रामस्थ पोलिसात तक्रार दाखल करण्यासाठी आले, पण गुन्हे दाखल करायला विलंब झाल्याने ग्रामस्थांनी पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन करून कठोर कारवाईची मागणी केली.
ज्यानंतर आटपाडी पोलिसांनी पॉक्सो कायदा आणि भारतीय न्यायसंहिता अंतर्गत गुन्हा दाखल केला. राजू गेंड आणि रामदास गायकवाड यांना अटक झाली, तर रोहित खरात आणि अनिल काळे हे फरार आहेत. संशयित आरोपींचे मोबाईल पोलिसांनी ताब्यात घेतले असून अधिक तपास चालू आहे. त्यांच्या मोबाईलमध्ये खरेच अशा प्रकारचे आक्षेपार्ह चित्रीकरण सापडते की नाही हे पुढील तपासात कळेलच. Bureau report, Marathi Times.